आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
पांझरा कान कारखान्याचे हस्तांतरण की ताबा स्पष्ट व्हावे, निवडणुकीचा जुमला ठरू नये, धनंजय अहिराव. साक्री तालुक्यातील पांझरा कान सहकारी साखर कारखाना सुरू करण्याची प्रक्रिया तब्बल 25 वर्षांनंतर पुन्हा कार्यान्वित झाली तरी हा कारखाना खरोखर सुरू होतो आहे का, की ही केवळ निवडणुकीपूर्वीची घोषणा आहे, असा प्रश्न स्थानिक नागरिक आणि कामगारांमध्ये उपस्थित झालाय. स्थानिक ग्रामपंचायत सदस्य तथा माजी उपसरपंच धनंजय अहिराव यांनी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत या संदर्भात अनेक गंभीर मुद्दे उपस्थित केले. अहिराव म्हणाले की कारखान्याचे हस्तांतरण आणि ताबा या दोन्ही प्रक्रिया तांत्रिकदृष्ट्या भिन्न आहेत आणि शिखर बँकेकडून याबाबत स्पष्ट पत्रव्यवहार झाला आहे. मात्र सध्या तालुक्यात अशा प्रकारचे वातावरण तयार केले जात आहे की जणू उद्याच कारखान्याचा गाळप हंगाम सुरू होणार आहे. शिखर बँकेने कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेसाठी 21 कोटी 36 लाख रुपये राखीव किंमत ठरविली होती. यामध्ये दोन स्पर्धक कंपन्यांनी सहभाग घेतला आणि 6 सप्टेंबर 2025 रोजी 29 कोटी 1 लाख 41 हजार रुपयांवर स्पायका ग्रीन एनर्जी पुणे या कंपनीला कारखाना देण्याचं ठरलंय. मात्र निविदेनुसार 25% रक्कम 2 दिवसात भरावीची होती, तरी स्पायका कंपनीने मुदतवाढ मागितली आणि आवश्यक सॉल्व्हन्सी सर्टिफिकेटही अद्याप तयार केलेले नाही, असे अहिराव यांनी सांगितले. 25% रक्कम भरतानाच मुदत मागावी लागत असेल तर उर्वरित 75% रक्कम 10 ऑक्टोबरपर्यंत कशी भरली जाणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. ती कंपनी बाजूला ठेवून स्पायका कंपनीला प्राधान्य का देण्यात आले हेही स्पष्ट करावे, अशी मागणी करण्यात आली आहे. मात्र निवडणुकीपूर्वी जनतेची दिशाभूल करण्याचे हे राजकीय डावपेच आता थांबायला हवेत, असेही अहिराव यांनी सांगितले. 9 ऑक्टोबरला हस्तांतरण होणार असल्याची चर्चा पूर्णपणे अफवा असून त्याला कोणताही अधिकृत दुजोरा नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
जे बंद लिफाफ्यात जे टेंडर्स येतात त्याच्यामध्ये ज्याचं टेंडर हायेस्ट असेल ते टेंडर फायनल करून ते क्लोज करण्यात येतं. पण यावेळेस दोन टेंडर असल्याने आणि ते जवळजवळ असल्याने दोघांच्या संमतीने ओपन बोली लावण्याचं ठरलं. त्याप्रमाणे 21 कोटी 36 लाखावरनं बोली सुरू झाली आणि बँकेच्या अधिकाऱ्यांनी असं सूचित केलं होतं की 1 लाखाच्या पटीत बोलायचं, 21-36पासनं त्या 1-1 लाखाच्या पटीत बोलायचं. असं करता करता साधारणतः 365 बोल्या या पूर्ण रात्री 10 वाजेपर्यंत लावल्या गेल्या आणि 364वी जी बोली होती ती विठाई शुगर मिल लातूर यांची 21 कोटी 29 कोटी 36 लाख 29 कोटी 36 हजार एवढी होती, परंतु त्याला परत क्रॉस करण्यासाठी स्पायका शुगर मिलने अजून 1 लाखाची वाढीव बोली लावली आणि तिथे ते शिखर बँकेने त्यांना 29 कोटी 1 लाख 41 हजारमध्ये स्पायका शुगर मिलचे श्री गायकवाड साहेब यांना ते देण्याचे ठरले. गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. त्यांनी एनकेन प्रकारे शेवटच्या क्षणी 25 तारखेला कोणतरी हारूनबाई म्हणून बांधकाम व्यावसायिक वजा भंगार व्यावसायिक आहेत त्यांना पार्टनर करून घेतले. हे त्यांना अचानक पार्टनर का करून घेतले हे पण जरा शंकास्पद आहे. आणि मग आता पुढची प्रक्रिया अशी होती की बुवा 10 ऑक्टोबरपर्यंत त्यांना उर्वरित 75%, 29 कोटीच्या 75% रक्कम ही त्यांनी बँकेच्या खात्यावर भरावी आणि मग सगळी प्रक्रिया होईल असं साधारणतः अपेक्षित असताना अचानक तालुक्यामध्ये गेल्या 4-5 दिवसापासून वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुप आणि याच्या माध्यमातून एक पत्रकबाजी सुरू झाली की बुवा कारखान्याचा ताबा 9 ऑक्टोबर रोजी साधारणतः मंत्री महोदय किंवा पालकमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात येईल. जेव्हा बँकेशी पत्रव्यवहार केला तेव्हा त्याच्यातनं पळवाट अशी काढली गेली की ताबा आणि हस्तांतर या दोन कायदेशीर वेगवेगळ्या दोन शब्द आहेत आणि मग 7.5 कोटी भरल्याच्याबद्दल स्पायका शुगर मिलला 9 ऑक्टोबरला तात्पुरत्या परिस्थितीचा हस्तांतर करण्यात येणार आहे, ताबा नव्हे. बँक बँकेच्या पैशांसाठी धडपड करते हे जरी बरोबर असलं तरी हा कारखाना आमच्या कर्मचाऱ्यांनी व्यवस्थितरित्या सांभाळून ठेवल्याच्यामुळे त्या कर्मचाऱ्यांचं जे घेणं आहे कारखान्याकडे ते 100% मिळावं. तसेच दुसरी गोष्ट, जे लोक वारले त्यांच्या वारसांना आणि जे हयात आहेत त्यांना या कारखान्या सुरू झाल्याच्या नंतर त्या सेवेमध्ये सांभाळून घ्यावं आणि त्यांच्या त्यांच्या पात्रतेनुसार त्यांना रोजगार द्यावा. सगळ्यात महत्त्वाचं, एवढे 25 वर्ष कारखाना सांभाळून ठेवल्यानंतर आता कारखाना विक्री जो कोणी पार्टी घेईल.
तापी परिसरातील पिकांचे प्रचंड नुकसान, खासदार शोभा बच्छाव यांची शेतामध्ये पाहणी. शिंदखेडा तालुक्यातील तापी परिसरात झालेल्या अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्यामुळे शेतकरी बांधवांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. लोहगाव, वसमाने, कडगाव, कुंभारे आणि लंघाणे परिसरात 27 सप्टेंबर रोजी झालेल्या पावसाने केळी, पपई, ऊस, कापूस आणि मका ही पिकं जमीनदोस्त झाली आहेत. या परिस्थितीची गंभीर दखल घेत धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार शोभा बच्छाव यांनी आज स्वतः शेतात जाऊन नुकसानीची पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत शासनाने प्रति हेक्टर 50,000 रुपये मदत आणि संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी अशी ठाम मागणी केली. या पाहणी दौऱ्यात धुळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रवीणदादा चौरे, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद शिसोदे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष साबीर शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कामराज भाऊसाहेब, युवक काँग्रेसचे प्रदेश महासचिव राहुल मानेक, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, डॉक्टर दिनेश बच्छाव, आबा मुंडे, लोहगावचे माजी सरपंच महेंद्र पाटील, विकास सोसायटीचे chairman Sunil Patil, vice chairman Jagannath Mali, Chintaman Mali, Hiralal Mali आदी मान्यवर उपस्थित होते. लोहगाव, वसमाने, कडगाव, कुंभारे परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने या पाहणीसाठी जमले होते. पिकांचे नुकसान पाहून खासदार बच्छाव यांनी शेतकऱ्यांना धीर देत त्यांच्या अडचणी शासनापर्यंत पोहोचविण्याचे आश्वासन दिले आहे.
त्यांना नुकसान भरपाई आणि अनुदान हे हेक्टरी 50,000 रुपये दिले पाहिजे आणि यांचं जे काही कर्ज आहे हे 100% माफ हे केलं पाहिजे आणि लवकरात लवकर ही नुकसान भरपाई ही शेतकरी बांधवांना मिळाली पाहिजे. कारण काल पण आम्ही धुळे तालुक्यामध्ये गेलो होतो, तिथे पण आम्ही पाहणी केली. तिथे एका तरुण शेतकऱ्याने त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे, फक्त 32 वय आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की शासनाने जे जे काही शब्द दिलेले होते ते तर त्यांनी पाळलेच पाहिजे, परंतु हे जे आसमानी संकट हे शेतकऱ्यांवरती जे काही आलेलं आहे तर त्याच्यासाठी 100% विचार हा केला पाहिजे. आम्ही राज्यपाल महोदयांना देखील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही भेटणार आहोत. आणि
बिलाडी येथे HG फाउंडेशनच्या शिवणकाम प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन. धुळे तालुक्यातील बिलाडी येथे 4 ऑक्टोबर रोजी HG foundation, HG infrastructure आणि निदान या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत शिवणकाम प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. या केंद्राचे उद्घाटन बिलाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सुवर्णा शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. महिलांच्या सक्षमीकरणासाठी स्थापन केलेल्या या प्रशिक्षण केंद्रात पहिल्या टप्प्यात बिलाडी गावातील 60 महिला सहभागी झाल्या असून त्यांना 3 महिन्यांचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. यानंतर दुसऱ्या टप्प्यात आणखी 60 महिलांना प्रशिक्षण देण्यात येईल. हे केंद्र शासनाच्या नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन अंतर्गत नोंदणीकृत करण्यात येणार असून प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर सर्व महिलांना शासकीय प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगाराची नवी दिशा मिळणार असून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचे HG फाउंडेशनचे सिद्धार्थ निगम आणि निदान संस्थेचे गुरुनाथ सावंत यांनी सांगितले. प्रशिक्षणानंतर तयार होणाऱ्या महिलांना बाजारपेठ उपलब्ध करून देणे आणि रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध करून देणे हे संस्थेचे पुढील उद्दिष्ट असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले.
की जी कटिंग शिकवली जाणार ना, मग अस्तनी असेल, कॉलर असेल, हे जे कटिंग तुम्हाला शिकवलं जाणार ते कशी काढायची आणि ती सगळं, कारण मी स्वतः शिवणकाम केलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगतो. आम्हाला देखील घरी न्यायला काही देत नव्हते. आम्ही घरी गेल्यानंतर काय करायचो, न्यूजपेपर आपल्या घरी पडलेले असतात, त्या न्यूजपेपरवरती मी पेन्सिलने किंवा पेनाने ते मेजरमेंट घेऊन स्केल असते किंवा एक तुम्ही मेजर टेप घेऊ शकता आणि त्याने ते मेजरमेंट घेऊन ते कटिंगची प्रॅक्टिस करू शकता. परंतु पेपरवर करा, घरी कपड्यांवर नका करू. सुरुवातीला कपडा वेस्ट सुरुवातीला घालायचा नाही, फक्त पेपरवर करा. ज्या वेळेला आपल्याला समजू लागेल की आपण चांगलं करतो त्यावेळेला हा
तुम्ही पेपर कटिंग इथं केली, पण मग घरून जर आम्ही एक्स्ट्रा पेपर आणून म्हणजे तुम्ही जे शिकवलंय ते जर गिरवून जर आम्ही घरी कटिंग प्रॅक्टिस केली बुवा, तुम्ही कसं आता इथं जर कटिंग केली ती साहित्य इथंच राहू द्यायला सांगताय, तो पेपर असो की कपडा असो.
हा करू शकता, करू शकता. हो हो. तो पेपर जो आहे ना, जर पेपर तुम्हाला कटिंग केलेला पेपर घरी न्यायचा असेल तो कटिंग केलेला पेपर घरी न्या, परंतु दुसऱ्या दिवशी तो पुन्हा आणा, पुन्हा तो.
हा, मग तेच विचारते मी, घरी प्रॅक्टिसलाही पाहिजे ना आपण.
फटाकेमुक्त निरोगी व आनंदी दिवाळी साजरी करूया, ग्रामस्थांचा संकल्प. धुळे तालुक्यातील निमगुळ येथे अनिचचे जिल्हा पदाधिकारी दिलीप खिवसरा यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांनी फटाकेमुक्त निरोगी व आनंदी दिवाळी साजरी करण्याचा संकल्प केला. यावेळी खिवसरा यांनी फटाक्यांच्या दुष्परिणामांबाबत सविस्तर माहिती देत नागरिकांना पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की दिवाळी म्हणजे फटाके असा सर्वसामान्य समज झाला असला तरी आज फटाके केवळ सणापुरते मर्यादित राहिलेले नाहीत. साखरपुडा, लग्न, वाढदिवस, निवडणुका, रावण दहन, क्रिकेट, विजय किंवा राजकीय दौरे अशा सर्व प्रसंगी फटाके फोडले जातात. यामुळे मोठ्या प्रमाणात हवा व ध्वनी प्रदूषण वाढत आहे, असे त्यांनी नमूद केले. फटाके कारखान्यांमध्ये लहान बालकामगार काम करतात आणि त्यातून निघणाऱ्या विषारी दारूमुळे त्यांच्या फुफ्फुसांचे व आरोग्याचे गंभीर नुकसान होते. अशा बालकामगारांना दमा, क्षयरोग, कॅन्सरसारखे आजार होतात आणि अनेक वेळा जीव गमवावा लागतो, असे त्यांनी सांगितले. फटाक्यांमधून कार्बन मोनॉक्साईड, सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन डायऑक्साईड सारखे विषारी वायू उत्सर्जित होतात, ज्यामुळे दृष्टीदोष, दमा, ॲलर्जी, हृदयरोग आणि फुफ्फुसाचे आजार वाढतात. तसेच ध्वनी प्रदूषणामुळे मानसिक ताण, चिडचिड, निद्रानाश आणि रक्तदाब वाढीच्या समस्या निर्माण होतात. रात्री उशिरा उडवले जाणारे फटाके वृद्ध, रुग्ण, लहान मुले आणि प्राणी यांना त्रासदायक ठरतात. तसेच अपघात आणि आगीच्या घटनाही वाढतात, असे त्यांनी सांगितले. खिवसरा यांनी ग्रामस्थांना आवाहन केले की आपण ध्वनी व वायू प्रदूषण, पैशांचा अपव्यय आणि बालमजुरी यास कारणीभूत ठरणाऱ्या कोणत्याही कृतीत सहभागी होऊ नये. त्याऐवजी मिठाई, भेटवस्तू, पुस्तके, गडकिल्ले बांधणी, छंद जोपासणे आणि गरजूंना मदत अशा माध्यमातून दिवाळीचा आनंद घ्यावा, असे त्यांनी सुचविले. या उपक्रमाद्वारे ग्रामस्थांनी फटाकेमुक्त, पर्यावरणपूरक आणि दिवाळी आनंदी साजरी करण्याचा संकल्प करून एक सामाजिक संदेश दिला आहे. डॉक्टर सलील पाटील यांच्या हस्ते मी धुळेकरतर्फे पंचशील वसतिगृहातील मुलांना शालेय वस्तूंचे वाटप. साक्री रोड येथील पंचशील वसतिगृहात ग्रामीण व आदिवासी भागातील विद्यार्थी शिक्षण घेतात. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू असूनही या विद्यार्थ्यांकडे आवश्यक शालेय साहित्याची कमतरता होती. ही बाब मी धुळेकर संघटनेच्या निदर्शनास आल्यानंतर संघटनेतर्फे विद्यार्थ्यांना मदतीचा हात पुढे करण्यात आला. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सलील पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, खोडरबर, रंगीत खडू, कंपास बॉक्स आदी शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर पाटील यांनी विद्यार्थ्यांना आरोग्याची निगा राखण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन वसतिगृहाचे अधीक्षक संजय सरदार यांनी केले. या उपक्रमासाठी मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल, छोटू पोद्दार, दिनेश वाघ, आफ्रिदी शेख, फरदीन शेख आणि सुनील चौधरी उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन संघटनेने दिवाळीपूर्वी आनंदाची उधळण केली.
महत्त्वाचे की तुमचं लसीकरण तुम्ही वेळेवर केलं पाहिजे. रोज सकाळी आंघोळ झाली पाहिजे, ब्रश केला पाहिजे. आणि कोणाला समजा आजार आला, कोणाला सर्दी खोकला झाला तर पटकन बाकीच्यांनी सगळ्यांनी रुमाल बांधायला सुरुवात केली पाहिजे. जेवताना हात नेहमी धुवून जेवायला बसलं पाहिजे.
विखुर्ले येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभा मंडपासाठी खासदार निधीतून मागणी. शिंदखेडा तालुक्यातील मौजे विखुर्ले येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभा मंडप आपल्या खासदार निधीतून मंजूर करून द्यावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नवनीत बागले यांनी धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्छाव व डॉक्टर दिनेशजी बच्छाव साहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. खासदार शोभाताई बच्छाव यांनी तुमच्या गावाचा सभामंडप विषय लवकरच मार्गी लावू असे आश्वासन दिले. याप्रसंगी परिषद गटनेते आदरणीय कामराज भाऊसाहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य हेमराज, माजी पंचायत समिती सदस्य दुर्लभ नाना, युवक काँग्रेस प्रदेश महासचिव राहुलदादा माणिक, माजी उपसरपंच धमाने आबासाहेब पाटील, प्रमोद सिसोदिया आदी मान्यवर उपस्थित होते.
बांधकाम कामगारांना भांडी वाटप कार्यक्रम उत्साहात संपन्न. धुळे तालुक्यातील बाभळे फाटा येथे ओएम रुपनर माध्यमिक विद्यालयात महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागांतर्गत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे भांडी वाटप कार्यक्रम पार पडला. हा उपक्रम भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा सभापती नारायण पाटील यांच्या शुभ हस्ते झाले.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.